नमस्कार, मी रवींद्र बोडके, CHHAVA24 या यूट्यूब चॅनलतर्फे आज आपण डॉक्टर अजित घुले, जे स्वतः MBBS बालरोग तज्ज्ञ व जनरल फिजिशियन आहेत, नुकतेच त्यांनी आयर्नमॅन ट्रायथलॉन ही साऊथ कोरियामध्ये होणारी स्पर्धा अटेंड करून आलेले आहेत. तर त्या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधत आहे. तर डॉक्टर साहेब, मला याबद्दल माहिती द्या. या ट्रायथलॉन ही जी स्पर्धा आहे याबद्दल मला थोडी माहिती द्या.
बेसिकली ट्रायथलॉन हे तीन स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज मिळून त्याला ट्रायथलॉन म्हणतात. त्याच्यामध्ये स्विमिंग असते, सायकलिंग असते आणि रनिंग असते. आता त्याच्यामध्ये पुन्हा तीन कॅटेगरी असतात: ऑलिम्पिक डिस्टन्स, हाफ ट्रायथलॉन आणि फुल ट्रायथलॉन. आणि ऑलिम्पिक डिस्टन्समध्ये त्याच्यामध्ये 1.5 kilometre swimming, 40 kilometre cycling आणि 10 kilometres running. Half ट्रायथलॉनमध्ये 2 kilometre swimming, 90 kilometre cycling आणि 21 किलोमीटर रनिंग. आणि फुलमध्ये 4 किलोमीटर स्विमिंग, 180 सायकलिंग आणि 42 किलोमीटर रनिंग. आता हे ट्रायथलॉन ही एक सिरीज झाली, पण त्याचे जे अंतर्गत जसं की आयर्नमॅन, हा आयर्नमॅन त्याचा ब्रँड झाला की हा वर्ल्ड वाईड ब्रँड तो फेमस आयर्नमॅन नावाने आहे. आणि भारतामध्ये जे आहे, भारतामध्ये आपल्याकडं 2 ते 3 ठिकाणी ट्रायथलॉन होतात, पण फुल होत नाही, फक्त ऑलिम्पिक डिस्टन्स आणि हाफ होतात. जसं की आता कोल्हापूरला आहे, कोल्हापूरला आजच झाली, म्हणजे आज झाली ती, त्याला आपण म्हणतो लोहपुरुष. ठीक आहे. नंतर जर तुम्ही विदर्भात गेलात तर विदर्भामध्ये पण नागपूरला टायगर मॅन ब्रँड आहे, तिथे हे ऑर्गनाईज करतात. आणि आपल्या महाराष्ट्राचाच एक तो कोल्हापूरचा आहे, तो त्यांनी आता अशा 2-3 वर्षापूर्वी एक बर्गमॅन नावाची ट्रायथलॉन सुरू केली. ती कोल्हापूर, पुणे आणि म्हैसूर या ठिकाणी होते. हे बेसिक तीन ब्रँड आपल्या भारतात आहेत. बाकी याच्या व्यतिरिक्त असे मग छोटे मोठे ट्रायथलॉन त्याच्या नावाने होत राहतात.
याच्यामध्ये मला एक थोडंसं अजून आपल्या जे प्रेक्षक बघणार आहेत त्याच्यामध्ये याच्यामध्ये जी 17 तासामध्ये ही जी स्पर्धा ट्रायथलॉन तुम्हाला कंप्लीट करायची, याच्यात जे वेगवेगळे कट ऑफ दिलेले आहेत, याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
बरं, आता प्रत्येकाला कसं असतं, आता आपण फुलचंच बोलू. फुल आयर्नमॅन जसं मी केलेलं आहे की त्याच्यामध्ये 4 किलोमीटर स्विमिंग मला हे 2 तास 20 मिनिटात करणं आहे. तो जर मी कट ऑफ पार नाही केला तर मला पुढच्या रेससाठी नाही जाता येत.
क्वालिफाईंग राऊंड मध्ये जाता
जाता येत नाही. मग मला सायकलिंगसाठी जाता येत नाही. त्यात पुन्हा मी जर सायकलिंग 8 तास 10 मिनिटं नाही केलं, म्हणजे ओव्हरऑल स्विमिंग 10.5 तास स्विमिंग आणि तो धरून, तर मला रनिंगला नाही जाता येत. आणि मी स्विमिंग सुद्धा केलं आणि सायकलिंग सुद्धा केलं, पण समजा 17 घंट्याच्या आत जर मी रनिंग नाही केलं तर मी DNF होतो, म्हणजे did not finish. ना मला मेडल मिळतं, ना मला सर्टिफिकेट मिळतं, ना मला टी शर्ट मिळतं, काहीच मिळत नाही.
हा.
आता मला हे विचारायचं होतं, आता ही तुम्ही जी स्पर्धा साऊथ कोरियामध्ये आता जस्ट 28 सप्टेंबर 2025 ला अटेंड करून आला आहात.
हो.
तर या संदर्भात तुम्हाला तिथं गेल्यानंतर काही अडचणी आल्या का? म्हणजे बाकीच्या जे नवीन नवतरुण आहेत किंवा जे ह्या अशा स्पर्धेमध्ये भाग घेऊ इच्छितात, तर त्यांच्यासाठी थोडंसं एक मार्गदर्शन करा.
हो. आता मी याच्या अगोदर पण 2019 आणि 2022 कॉम्रेड्स मॅरेथॉनसाठी साऊथ आफ्रिकेला गेलतो. तर माझा आता तिसरा अनुभव होता. पण साऊथ आफ्रिकामध्ये ठीक आहे, तिथे इंग्लिश चालतं, लोकांना बऱ्यापैकी हिंदी पण कळतं आपल्या, कारण आपली कम्युनिटी भरपूर आहे.
ओके ओके
पण साऊथ कोरियामध्ये लँग्वेज प्रॉब्लेम फार आहे. तिकडे ना त्यांना इंग्लिश कळतं आणि ना आपल्याला कोरियन कळतं. त्याच्यामुळे तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तो आहे. आणि बाकीचं थोडं मग फूड वगैरे पण फूड पण जे आहे, आता त्यांचे सगळे फूड पॅकेट फूड असतात.
फूडच्या बाबतीत. ओके ओके ओके
आता आपल्याला सवय असते, पण तरी मी जिथे गेलतो तर तिथं आपलं इंडियन फूड मिळालं होतं. अशा ठिकाणी आमच्या त्या ऑर्गनायझरनी व्यवस्था केली होती.
ओके ओके
सगळ्यात मेन प्रॉब्लेम म्हणजे लँग्वेजचा प्रॉब्लेम आहे.
ओके ओके. आता याच्यामध्ये माझं तुम्हाला जे तरुण जे आहेत यांना जर अशा स्पर्धेमध्ये भाग घ्यायचे असेल तर याची तयारी कशी करावी किंवा एक त्याच्या बाबतीत तुम्ही एक सखोल मार्गदर्शन करा, कारण तुम्ही आत्ताच सांगितलं की मागील 13 वर्षापासून तुम्ही अशा प्रकारच्या मॅरेथॉनमध्ये भाग घेता. तर जे तरुण इच्छुक आहेत किंवा येणाऱ्या भविष्यामध्ये ज्यांना अशा स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल तर त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करणार?
हे बघा, सर्वात प्रथम आता तुम्हाला माहिती आहे की आरोग्य हे सगळ्यात महत्वाचं आहे. कसं आहे, तुम्ही करोडपती आहात, हे आहात, पण तुम्हाला डायबिटीज झाला, बीपी झाला, थायरॉइड झाला किंवा काय झालं की तुम्ही पैसे विकत घेऊन ते रिपेअर होऊ शकत नाही. तर देवाने आपल्याला एक चांगलं शरीर दिलेलं आहे. त्याला आपण त्याला मंदिर म्हणून एक, जसं आपण एक मंदिरात गेल्यानंतर आपण कसं पवित्र गाभारा असतो, तसं आपल्याला आपलं शरीर चांगलं ठेवण्यासाठी त्यासाठी व्यायाम करणं गरजेचं आहे. मग त्याच्यात तुम्ही दोन गोष्टी आहेत, नियमित व्यायाम करा आणि तुम्हाला जर तो पुन्हा व्यायाम करता करता तुम्हाला जर आवड निर्माण झाली, रनिंगची आवड निर्माण झाली, सायकलिंगची आवड किंवा पोहण्याची कुठलीही आवड निर्माण झाली, तुम्ही त्याच्यामध्ये अवगत करून तुम्ही त्याच्यामध्ये नैपुण्य करून तुम्ही पुढे जा. पण याच्यामध्ये मग आता कसं झालंय, आता याच्यामध्ये वेळ पण लागतो, पैसे पण खर्च होतात आणि तुम्हाला वेळ पण द्यावा लागतो.
ओके ओके
पण हे व्यसन चांगलं आहे, एक व्यसनाचं हे प्रकार, पण इतर व्यसनापेक्षा हे चांगलं आहे, कारण ते तुमच्या शरीराला चांगलं ठेवणार, तुम्हाला आजाराला लांब लांबपर्यंत तुम्हाला जवळ फटकू सुद्धा देणार नाही, तुमची कार्यक्षमता सुद्धा वाढणार आणि कुठलाही आजार होणार पण नाही.
ओके, बरोबर आहे.
म्हणजे कसं आहे, आता तुम्हाला माहिती आहे, एखाद्याला काही झालं हार्ट अटॅक, ओपन उदाहरण, बायपास करायचं म्हणजे 4-5 लाख रुपये लागतात. अँजिओप्लास्टी जरी करायचं म्हटलं 1.5 लाख, 1.5 लाख लागतात.
येस येस
तर मग हे व्यसन जरी असलं किंवा छंद जरी आपण जोपासतो, चांगलं आहे, हे काही वाईट नाहीये.
चांगले.
आणि म्हणून तरुण पिढीला मला असं वाटतं की आजकाल तुम्ही मोबाईल, च्या नादी न लागता आजकाल तुम्ही जंक फूड, फॅट फूड हे जे सगळं म्हणजे म्हणजे सगळं उलट चाललंय आपण म्हणजे न लागता सकस आहार घेऊन आपण आपलं आरोग्य आणि हेल्थ कशी मेंटेन ठेवू याच्याकडं त्यांनी कल द्यायला पाहिजे.
याच्या नादी न लागता सकस आहार कसं घेता येईल? आता तुमचा पुढचा भविष्यातला मानस काय आहे? तुम्ही आता साऊथ कोरियाची केली, त्याच्या अगोदर साऊथ आफ्रिकेमध्ये जाऊन आला. आता भविष्यात तुम्ही कुठल्या अजून जागतिक लेवलवरच्या स्पर्धेमध्ये पाहता?
आता माझं 10 किलोमीटर पासून ते 90 किलोमीटर पर्यंत माझे सगळे मॅरेथॉन झालेले आहेत. म्हणजे 10, 21, 25, 35, 50, 75 किलोमीटर, 12 तास. नंतर त्याच्यामध्ये कॉम्रेड्स 87, 90, प्लस सायकलिंगचे पण माझे BRM ते पण 5 वेळेस केले. त्याच्यामध्ये 200 किलोमीटर, 300 किलोमीटर, 400 किलोमीटर, 600 वेळेस सायकलिंग असते. हा पण किताब मी पूर्ण करून मी SR हा किताब मिळवलेला आहे.
Okay okay.
आणि मग आता यावेळेस मी आयर्नमॅन पण पूर्ण केलेले आहे. हाफ आयर्नमॅन आणि फुल आयर्नमॅन दोन्ही किताब मी पटकवलेला आहे. आता माझी बकेट लिस्ट दोन राहिलेली आहेत. एक 100 किलोमीटर हे माझं पुढचं आता टार्गेट आहे.
टार्गेट आहे. Okay okay.
आणि सगळ्यात शेवटी 24 तास स्टेडियम रन.
Okay okay.
हे दोन बकेट लिस्ट राहिलेले आहेत माझे.
ओके ओके चला डॉक्टर साहेब, धन्यवाद. आपण विस्तृत अशी माहिती दिली.
Thank you. Thank you.
निश्चितच युवकांना यातनं काहीतरी प्रेरणा मिळेल आणि ते या डॉक्टर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांचे इंटरव्ह्यू ऐकल्यानंतर निश्चितच त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये ते अंमलात आणतील असे गृहीत धरून मी डॉक्टर साहेबांचं अभिनंदन करतो व आभार मानतो. त्यांनी विस्तृत अशी आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल.